ठिकाणी ओळख पाळखून होते मान्यवरांच्या हस्ते टॉस विन केला जातोय.
पांड्याच्या पोटावर.
दीड.
टॉस विन केला जातोय.
पांड्या खुर्च्या आण माग ना तिकडे कुणी माग मिळाला उठ.
मामा. थांब थांब.
हे आता ना कुठल्या भेटणार, इलेक्शन संपला.
थांब, तिथे उभा राहा.
आता तिथं आमदार बिमदार बसले सगळे वर.
बॅटरी लो आहे.
कुठल्या ती?
या ठिकाणी टॉस विन केला जातोय.
किती?
मित्रांनो, नक्कीच या ठिकाणी एक आनंदाची बातमी असेल.
27, 27 आहे, 27.
बारामती येथे होणाऱ्या स्पर्धा खरोखरच या महिला गटातील स्पर्धा आहे आणि आपल्या
नांगले घालवला नाही.
गप मरू.
हा, नाही नाही आलो नाही.
रत्नागिरी जिल्ह्यातून आपल्या रत्नागिरी तालुक्याची दीपाली कांबळे,
मग कॅमेरा कॅमेरा चार्जिंग आहे.
हा
दीपाली कांबळे हिची रत्नागिरी जिल्ह्यासाठी
कॅमेरा चार्जिंग,
हा, नांगे मध्ये
निवड झाली. खरोखर एकदा जोरदार टाळ्या वाजवा. पानवल संघासाठी खेळते, जुगानी पानवल संघाची खेळाडू आहे दीपाली कांबळे.
कॅमेरा चार्जिंग आहे का? कॅमेरा कॅमेरा चार्जिंग आहे.
खरोखरच एक उत्कृष्ट खेळाडू आहे आणि तिची रत्नागिरी जिल्ह्याच्या संघामध्ये निवड झाली आहे. बारामती येथे होणारी स्पर्धा
नाम्या,
टॉस विन केला गेलाय.
काय मेला पांडे उठ.
अरे आमच्या काढ ना.
नाम्या, तू बघ इथे तू उभा राहा.
काय झाला टॉसचा काहीतरी लफडा. अरे जागा तरी खरी आहे इथे मेला पांडे.
टॉस विन केला जातोय.
माझा मोबाईल फायनलच उठला का तुझा?
आता मात्र छाप आला.
माझा मोबाईल आहे ना तुझ्याकडे.
जय हनुमान वेळवंड संघानं टॉस घेतलाय.
नाम्या, खुर्ची मागवतो.
आपला निर्णय कळवायचा आहे.
नाम्या, थांब, खुर्ची मागवतो.
तिकडच होत तिकडच.
मैदान
थांब, खुर्ची मागवतो.
हा
स्वीकारलंय.
खुर्ची मागवतो.
मान्यवरांना विनंती असेल आपण व्यासपीठावर बसून घ्या.
आलं.
फायनल सामना आहे.
अरे इकडेच बस, ही खुर्ची जॉईंट कर, मग बसायला जागा भेटेल.
प्लीज जरा मान्यवरांना जागा द्या.
अरे थांब, खुर्ची मागवतो.
तू मेलास.
अरे थांब, तुला खुर्ची मागवतो.
छान पुढेच जरा
हे हे वरडू नका, गेम चाललाय तर तसंच चालू.
अरे भाई, नमन संपला का?
पोटावर येऊ दे आपल्या दोघा तिघांनी. हे मी आज आत्ताच आला शूटिंग करायला.
हे हा कोण यार? अरे भाई, नमन संपला.
जास्त हे नाही.
हे हा का म्हणतो, नमन संपलं का म्हणतो
काय बोलायचं नाही.
म्हणून बघून आलो.
बांबू आहे बघ इथं खाली ठेवला.
बघितलंस का मग?
नमन झालं नाही, झालं नाही. तू दोघं अरे पहिल्यांदा 7-0 होतं ना?
हे आमचा फोटो काढ ना.
हो ना?
हॅलो, जय हनुमान मित्रमंडळ झरेवाडी आयोजित भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेचा आजचा हा अंतिम सामना पाहायला मिळेल आपल्याला. जर स्प्रे कोणाला असेल तर आणून द्या.
Hello hello
गुरु नियम बराबर.
hello.
स्पर्धेला सुरुवात केली जाते. छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा. पहिली चढाई पाहायला मिळेल आपल्याला. ऋषभ गवाळी चढाईसाठी सज्ज असेल. ऋषभ गवाळी आपल्याला पाहायला मिळतोय.
आता नाही काय करू शकत, लास्ट फायनल आहे.
रितेश गवाळी, नक्कीच मित्रांनो आपलं नाव माहिती असेल माझ्यापर्यंत पोहोचवले ते बरं होईल. खरोखरच आपला मी आभारी असेल. मंदार दादा,
रितेश गवाळी निश्चितच चांगला खेळ झालेला आहे आणि फायनल पर्यंत संघाला घेऊन येण्यासाठी एक भरीव मोलाची कामगिरी त्याच्या माध्यमातून रेडिंगच्या डिपार्टमेंटमध्ये पाहायला मिळाली. इथे जर्सी क्रमांक 12
नक्कीच या ठिकाणी शुभम शिंदे गेलाय. बाबू या नावाने प्रसिद्ध असलेला हा खेळाडू म्हणावा लागेल. नक्कीच कामानिमित्त मुंबईमध्ये दाखल झाला आणि मुंबईमधून ही स्पर्धा खेळण्यासाठी तो पुन्हा एकदा वेळवण गावात आलाय आणि वेळवण गावात खेळत असताना आपल्या संघाला मात्र फायनल मध्ये प्रवेश करून दिलाय. तोच शुभम शिंदे, बाबू या नावाने प्रसिद्ध असलेला.
दोन्ही बाजूला एक एक रेड झाले आणि एकेका रेड नंतर कोणत्याही संघाच्या खात्यामध्ये अजून पॉइंट आलेला नाही. दोन्ही रेड बाजूला एम्प्टी रेड पाहायला मिळाले. इथे मात्र दुसरी रेड आहे हातखंबा संघाकडून आणि इथे मात्र पॉइंट्स कमावण्यासाठी थोडीशी झटापट दाखवली जाते. इथे मात्र चौरा काढला गेला आणि जर्सी क्रमांक 11 या खेळाडूच्या माध्यमातून काल देखील जबरदस्त खेळ पाहायला गेला होता. युवा प्रतिष्ठान पाली संघाच्या समोर खेळताना त्या संघातील मोठमोठ्या तगड्या खेळाडूंना या खेळाडूने एकाच ठिकाणी थांबवून ठेवलं होतं आणि इथे सुद्धा तितकीच भरीव कामगिरी
आता मात्र शैलेश गुरव असेल चढाईसाठी सज्ज झाला. जर्सी क्रमांक 14 पाहायला मिळतो आपल्याला. लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यामध्ये खेळण्याचा प्रयत्न केला तर शैलेश गुरव याच्याकडून. पाहूया कोणती कामगिरी केली जाते. शैलेश गुरव लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस खेळून पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल झालाय शैलेश गुरव.
हातखंबा संघाकडून. या खेळाडूच्या माध्यमातून या खेळाडूच्या जोरावरती संघ फायनल मध्ये पोहोचलाय. सेमी फायनल मध्ये जी कामगिरी झाली या खेळाडूच्या माध्यमातून निश्चितच कुठेतरी संघ अडचणीत सापडला होता आणि परंतु इथे मात्र गारद केला जातोय, डॅश आउट केला जातोय बाहेर. ब्लॉक साठी क्षेत्ररक्षक तिथे आला आणि त्यानंतर पूर्णतः सपोर्ट मिळाला. पंचांचा निर्णय जो आहे तो अंतिम राहील. फायनलचा सामना आहे. आतापर्यंत ही स्पर्धा या ठिकाणी निर्विवाद पार पडलेली आहे आणि त्याच पद्धतीने हा अंतिम सामना. इथे थर्ड रेड, तिसरी चढाई आहे. इथे गुण घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. पॉइंटचा कमवण्यासाठी खोलवर जावं लागेल, कारण 5चा डिफेन्स आहे, बोनस अवेलेबल नाही आहे. खोलवर चढाई आणि रनिंग हँड टच पाहायला मिळतोय कॉर्नर वरती.
शुभम शिंदे होता. नक्कीच त्या ठिकाणी खरोखरच मागच्या चढाईमध्ये सुंदर कामगिरी केली होती तोच शुभम शिंदे. कारण सेमीफायनलचा विचार जर केला, 4 गुण एका चढाईमध्ये घेतले होते. तो शुभम शिंदे गेला होता चढाईसाठी, थर्डसाठी. आता मात्र गुरु देसाई असेल पाहायला मिळेल आपल्याला. काय सांगाल सर गुरु देसाई बद्दल?
खूप जुना खेळाडू आहे आणि या खेळाडूच्या माध्यमातून अनेक ठिकाणी या ग्राउंड वरती सुद्धा सलग 5 वर्ष हा खेळाडू खेळतोय. मोठं नाव आहे हातखंबा गावासाठी. कबड्डीचा जर विचार केला गेला तर मोठा खेळाडू आहे गुरु देसाई.
पुन्हा शुभम शिंदे जर्सी क्रमांक 02 पाहायला मिळेल आपल्याला. 2-2 ची साखळी सजवली जाते शुभम शिंदेसाठी. पाहूया कोणती कामगिरी करते. लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा खेळण्याच्या दृष्टीने सज्ज झालाय शुभम शिंदे. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी.
जसे क्रमांक 2 शांत संयमी खेळाडू आहे शुभम शिंदे. नक्कीच या अगोदरच्या सामन्यामध्ये सुंदर कामगिरी करून आपल्या संघाला फायनल पर्यंत नेऊन ठेवलंय. आता मात्र फायनल मध्ये कोणती कामगिरी करणार शुभम शिंदे? पुन्हा एकदा गुरु देसाई चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती कामगिरी करेल. लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा मिडलला येऊन थांबला. मिडलला आल्याच्या नंतर थोडा टाइम व्हॅलिड केलं जातंय. तर खेळण्याच्या दृष्टीने सज्ज झालाय. एका राईट कॉर्नरला साहिल पाहायला मिळतोय, साहिल धुमाळे. वेळवंड संघाचा विचार जर केला साहिल धुमाळे असेल, त्याच्या जोडीला संकेत गुरव पाहायला मिळतोय. त्यानंतर शुभम शिंदे पाहायला मिळेल आपल्याला, बाबू, त्यानंतर शैलेश गुरव, शैलेश विघ्नेश श्रीमन पाहायला मिळेल आपल्याला. टाइमआउट घेतला गेलाय. त्यानंतर या साईडला कोपऱ्याचा विचार जर केला तर पुन्हा एकदा शुभम शिंदे.
इथे हातखंबा संघाकडून हा टाइम आउट घेतला गेलाय. इथे रणनीती ठरवली जाईल या टाइम आउट मध्ये दोन्ही संघांच्या बाजूने.
नक्कीच या ठिकाणी विचार केला हातखंबा संघाचा, हातखंबा संघाचे कोच पाहायला मिळतो आपल्याला करण संगरे असेल, त्यानंतर बंटी हा एक मोठा खेळाडू आहे कबड्डी विश्वामध्ये, त्याचंही मोठं नाव आहे. अनेक वर्ष जम्बुकेश्वर डांगेवाडी संघाकडून खेळताना पाहायला मिळतो आपल्याला बंटी असेल, त्यामुळे करण संगरे. एक दोन्ही प्रशिक्षक आपल्याला पाहायला मिळतात. हातखंबा संघासाठी पुन्हा एकदा शैलेश गुरव चढाईसाठी सज्ज झालाय. जसे क्रमांक 14 पाहायला मिळेल आपल्याला. खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी कुठेतरी अतिघाई करायची होती गुरुदेसाई याला, माझा प्लॅन फसला आणि खरोखरच त्या ठिकाणी शैलेश गुरव खेळाडू दृष्टीने तयार झालाय. पाहूया लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा खोलवर चढाई पाहायला मिळते. आता मात्र मिडलला येऊन थांबलाय शैलेश गुरव. जसे क्रमांक 14.
तिसरी चढाई आहे वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा संघाकडून. वेळवंड संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये ही थर्ड रेड आहे. इथे पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर दोन पैकी एका संघाला गोल मिळणार आहे. इथे गोल मिळतोय हातखंबा संघाला. सिंगल पॉइंट जातोय हातखंबा संघाच्या खात्यामध्ये. इकडे सुद्धा थर्ड रेड आहे. जर्सी क्रमांक 2 शुभम. 5चा डिफेन्स, बोनस अवेलेबल नाही. पॉइंट साठी खूप खोलवर जावं लागेल. कॉर्नर वरती टचचा प्रयत्न होता. शपथा घेतल्या जात आहेत. कबड्डीमध्ये अशा पद्धतीची वेळ येते ज्यावेळेला दोन्ही बाजूला शपथा घेतल्या जातात. एका बाजूला दावा असतो, दुसऱ्या बाजूला प्रतिदावा असतो. इथे पंचांनी मान्य केलं हे अपील आणि टच मान्य केला जातोय. वेळवंड संघाच्या खात्यामध्ये आणखीन एक टच पॉइंट.
नक्कीच या ठिकाणी पुन्हा एकदा कबड्डी रसिक प्रेक्षक आहेत किंवा कबड्डी खेळाडू त्यांच्या खुश खबर असेल. योगायोग मित्रमंडळ माघी गणेशोत्सव हातखंबा यांच्या वतीनं कबड्डी स्पर्धांचं हातखंबा पाली पंचक्रोशी कबड्डी स्पर्धांचं आयोजन केलं गेलं आहे. दिनांक 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी रोजी ही कबड्डी स्पर्धा आपल्याला हातखंबा गाव होळीकुंट या मैदानावरती पाहायला मिळतील. खरोखर पुण्याला सांगतो, योगायोग मित्रमंडळ माघी गणेशोत्सव हातखंबा या कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं गेलं आहे. हातखंबा पाली पंचक्रोशी या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलं गेलं आहे 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी. नक्कीच या ठिकाणी कबड्डी स्पर्धा आहेत. आपण रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येनं त्याही ठिकाणी या, आपल्या सर्वांना आग्रहाचं आमंत्रण देतोय आणि कबड्डी खेळाडू सुद्धा मोठ्या संख्येनं सहभागी व्हा.
नक्कीच पुन्हा एकदा मंदार सर.
निश्चित या मागील रेड वरती एक खेळाडू लाईन आउट सुद्धा झाला होता वेळवंड संघाचा आणि तिथे आणखीन एक गुण हातखंबा संघाच्या खात्यामध्ये गेला होता. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा हातखंबा संघाची एक रेडर या ठिकाणी इथे जर्सी क्रमांक 11च्या माध्यमातून इथे मात्र चांगला चवडा काढला जातोय आणि रेडर बाद. एक मात्र असा डिफेंडर आहे ज्यांनी काल देखील कमाल दाखवून दिली होती आणि आज सुद्धा फायनलच्या सामन्यामध्ये, अतिशय महत्वाच्या सामन्यामध्ये तो आता फॉर्म मध्ये आलेला दिसतोय.
नक्कीच या ठिकाणी साहिल धुमाळे असेल तो, ज्याची युवा प्रतिष्ठान पाली हा जो तालुकास्तरीय संघ खेळत असताना त्याची निवड झाली आहे. वेळवण गावातून पाली संघाकडून खेळताना पाहायला मिळतो तालुकास्तरीय स्पर्धेसाठी. एकदा जोरदार टाळ्या वाजवा साहिल धुमाळीसाठी. खरोखरच ज्याची तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये निवड झाली. अनेक वेळा युवा प्रतिष्ठान पाली संघाकडून जो संघ आहे त्या संघाकडून खेळताना पाहायला मिळतो आपला साहिल धुमाळी असेल. आता मात्र गुरु देसाई चढाईसाठी सज्ज झाला. पाहूया कोणता कारतूस करेल.
हा बघ, हा भुसकोट तरी मग.
आता मात्र चूक पाहायला मिळाली त्या ठिकाणी. विघ्नेश झिमन होता. विघ्नेश झिमनला बाहेर दाखवलं, वारंवार चुका पाहायला मिळतात विघ्नेश झिमन कडून.
ही तिसरी चढाई आहे, बोनस प्लस पॉइंट. तिसरी चढाई, 5चा डिफेन्स, बोनस अवेलेबल नाहीये. गुरु देसाई आहे कॉर्नर वरती, इकडे राईट कॉर्नर वरती running hand touch, right corner वरती हा हँड टच आणि खेळाडूने मात्र तो मान्य केलाय. आपला वेळ घेतोय आणि आपल्या मैदानामध्ये सुरक्षित टाइम आउट घेतला जातोय हातखंबा संघाकडून.
सांग सांग लाव.
नको सांगू, बाहेरून नको येऊ. ते काय ते करतो.
हातखंबा संघ
कुठं?
दुसरा टाइम आउट.
तिकडं कोण कोण होतं? लाईव्ह केलंस?
पहिल्या हाफचा गेम आपण पाहतोय इथे गुरु देसाई रीडिंग साठी. काल गुरु देसाई खेळताना आपल्याला पाहायला मिळाला नव्हता हातखंबा संघासाठी. पहिला सामना करताना इथे थोडीशी संधी निर्माण झाली होती, परंतु कुठेतरी नजर हटी आणि दुर्घटना घटी असं म्हणावं लागेल. एक चान्स होता कारण रेडर मध्यरेषेच्या बाहेर आपला हात पोचू शकला नव्हता, परंतु अंतिमतः गुरु देसाई एक पॉइंट घेऊन आपल्या संघाकडे परतलाय. इथे 5चा डिफेन्स आहे, बोनस अवेलेबल नसताना शुभम याला प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागेल. या ठिकाणी सर्व क्षेत्ररक्षण हालत ठेवतोय, चांगलं फुटवर्क आहे, तो अंतिमतः आपल्या संघाकडे परततोय सुरक्षित वापस आपल्या क्षेत्ररक्षणामध्ये.
नक्कीच या ठिकाणी आता मात्र प्रज्वल असेल, प्रज्वल संघाने चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय. उजव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना त्याकडे साहिल पाहायला मिळेल, कोपरा दर्शन पाहायला मिळतो, साहिल धुमाळी पाहायला मिळेल आपल्याला. प्रज्वल आता मध्ये लाईन क्रॉस करून लाईन क्रॉस केल्याच्या पुन्हा एकदा मिडलला येऊन थांबलाय. मिडलला आल्याच्या नंतर मात्र खरोखरच शांत संयमी खेळी म्हणावी लागेल प्रज्वल संगरे याची. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. सॉरी, प्रांजल संगरे, प्रांजल संगरे पाहायला मिळेल आपल्याला. आता मात्र शुभम शिंदे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया जर्सी क्रमांक 2 पाहायला मिळेल आपल्याला. वेळवंड संघाचा एक हुकमी एक्का म्हणावा लागेल. पाहण्याकडे पुन्हा प्रयत्न होता, प्रयत्न असफल ठरला. पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला जाईल का? गुरु देसाई याच्यावरती अटॅक केला जातोय. नक्कीच एका बाजूला विचार जर केला आता मात्र त्या ठिकाणी पुन्हा एकदा प्रयत्न केले गेले शुभम शिंदे कडून. मिळायला येऊन थांबलाय. शांत संयमी खेळी करत असताना शुभम शिंदे जय हनुमान वेळवंड संघाचा हुकमी एक्का म्हणावा लागेल. पुन्हा एकदा गुरु देसाई चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. नक्कीच या ठिकाणी गुरु देसाई चढाईसाठी गेलाय. आतापर्यंत त्यानं मोठी कामगिरी केली आहे आपल्या संघासाठी.
पहिला सेमीफायनल आपण जो पाहिला तो शेवटच्या रेड पर्यंत दोन्ही संघांच्या बाजूने होता. त्या व्यतिरिक्त मात्र कोणताही सामना इतक्या अटीतटीचा होताना पाहायला मिळालेला नाही. इथे हाफ टाइमची विसल येते आणि मध्यंतरासाठी सामना थांबतोय. आपण स्कोर बोर्ड कडे जाऊया. मध्यंतरानंतरचा स्कोर बोर्ड पाहूया आपण. हातखंबा संघाकडे आहेत 5 गुण तर वेळवंड संघाकडे आहेत 6 गुण.
5-6 वेळवण 6
एका गुणाची आघाडी आहे वेळवंड संघा.
हातखंबा 5.
नक्कीच या ठिकाणी रोमांचक सामना पाहायला मिळतो आपल्याला. खरोखर दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत.
44.
अनेक संघांनी सहभाग घेतला होता स्पर्धेमध्ये. या सर्व संघांना बाद करून हे दोन संघ फायनलमध्ये प्रवेश केलाय.
काय चार्जिंग 22
जवळजवळ एका गुणाने लीडवरती आहे जय हनुमान वेळवंड संघ. आता मात्र हाफटानंतर पुन्हा कोण कमबॅक करणार, मैदानामध्ये कोण दाखल होणार आणि कोण या चषकावरती नाव कोरणार.
पुरल.
नक्कीच या ठिकाणी आकर्षक ट्रॉफीज आपल्याला पाहायला मिळतात जय हनुमान झरेवाडी संघाकडून. खरोखर सुंदर ट्रॉफीचं सुंदर नियोजन म्हणावं लागेल या झरेवाडी गावामध्ये. कबड्डी क्षेत्राचं पाहायला मिळतं आपल्याला.
काल संपूर्ण जो खेळ झाला त्यानंतर आजचे देखील काही सामने ज्या संघाने पहिल्या हाफमध्ये लीड मिळवलेले आहे तोच संघ विजयी ठरलेला आहे. प्रत्येक सामन्यामध्ये हे चित्र आपल्याला पाहायला मिळाले, परंतु इथे जी लीड आहे ती फक्त एका गुणाची आहे. दोन्ही बाजूला तितक्या ताकदीचे संघ. हा सामना मात्र फायनल ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने फायनल आपल्याला पाहायला मिळेल, तितकी चुरस पाहायला मिळेल दोन्ही बाजूला, अशी चिन्ह इथे मात्र दाट शक्यता दिसते.
दरम्यान रेडिंग डिपार्टमेंट वरती शुभम डाव्या कोपऱ्यामध्ये, गुरु देसाई कॉर्नर वरती, फक्त 5चा डिफेन्स. हे रेड संपूर्ण आपल्या संघाकडे सुरक्षित परतलाय. गुरु देसाई लगेचच रेडिंग वरती.
नक्कीच या ठिकाणी जय हनुमान वेळवंड संघाचा विचार केला गेला तर यांच्या मार्फत सुद्धा एक मोठं आयोजन केलं जातं कबड्डी स्पर्धेचं. आता मात्र साहिल धुमाळ याला गुरु देसाईला ब्लॉक केलं गेलं. नक्कीच अँकल होल्ड केला गेला साहिल धुमाळ याच्याकडून, सुंदर कामगिरी करतोय जय हनुमान वेळवंड संघासाठी. आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल.
सामन्यातील जवळजवळ हा मला वाटतं तिसरा अँकल होल्ड आहे साहिल याचा. एकूण 3 गुणांची कमाई आहे. काल सुद्धा युवा प्रतिष्ठान पाली संघ त्या संघाकडून तरी तो खेळत असला, परंतु तिथे मात्र त्यांच्या विरोधात खेळताना सुद्धा संपूर्ण सगळ्या रेडर्सने त्याने नामवारण केलं होतं. इथे मात्र रेडर बाद, संपूर्ण डिफेन्स येतोय रेडर वरती आणि इथे रेडरला बाद दिला जातोय.
सुटला होता तो.
नाही, आता गेम झाला बे. आता गेम झाला.
पुन्हा एकदा चढाईसाठी पाहायला मिळेल आपल्याला. ढवाळी गेलाय, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला, साहिल आला. साहिल मात्र सुंदर कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. का मला तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये युवा प्रतिष्ठान पाली संघाकडून खेळवलं जातं हे साहिल पूर्णपणे दाखवून देतो. जर्सी क्रमांक 11 साहिल धुमाळी. नक्कीच जय हनुमान वेळवंड संघाचा खेळाडू. आता मला शुभम शिंदे असेल. 2-2ची साखळी सजवली जाते शुभम शिंदेसाठी हातखंबा संघाकडून. खरोखरच पूर्णपणे स्कोर बोर्डवरती लक्ष आहे. लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्यानंतर मिडलला येऊन थांबला शुभम शिंदे. आणि खरोखरच हा फायनलचा सामना पाहण्यासाठी आपण हजारोच्या संख्येनं रसिक प्रेक्षक आहेत, सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत असेल या फायनलच्या सामन्यासाठी. आता मात्र पुन्हा एकदा प्रांजल पाहायला मिळतो आपल्याला. प्रांजल सनगरे खोलवर चढाई करत असताना नक्कीच या ठिकाणी साहिल धुमाळ याच्यावरती वारंवार अटॅक केला जातोय.
साखलीत घेतलाय ना तो होईल तो गाव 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 गाव.
मात्र साहिल मात्र सुंदर कामगिरी करतो.
अरे अरे घ्या घ्या.
आता मात्र संकेत गुरव आला, ब्लॉक केलं गेलं, त्याला पूर्ण संघाची साथ मिळाली. एकीचं बळ मिळतं फळ. नक्कीच या ठिकाणी फळ मिळालं कोणाला, पॉईंट मिळाला कोणाला, जय हनुमान वेळवंड संघाला. आता पुन्हा Shailesh Gurav super tackle on असेल, पाहूया कोणती कामगिरी करेल. एका बाजूला मितेश कामेरकर पाहायला मिळतो आपल्याला.
सुपर टॅकल देऊ नको.
शैलेश गुरव गेलाय चढाईसाठी असेल, शांत चढाई करत असताना शैलेश गुरव.
थर्ड रेड नाही आहे. थर्ड रेड असेल तर ठीक आहे.
शैलेश खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी
खेळाडू इथे टॅकल झाला तर मात्र 2 गुण मिळतील सुपर टॅकलच्या माध्यमातून.
जेव्हा जेव्हा थर्ड रेड पडेल
3चा डिफेन्स आहे, परंतु त्याचमुळे इथे कोणताही धोका पत्करला गेला नाही आणि सुरक्षित आपल्या संघाकडे परत जातोय.
आता मात्र हा एक चढाईवीर वेळवंड संघाच्या मैदानामध्ये पाहायला मिळेल आपल्याला. नक्कीच त्या ठिकाणी चढाईवीर वेळवंड संघाच्या मैदानामध्ये जात असताना खरोखरच खोलवर चढाई करावी लागली, कारण जवळजवळ विचार जर केला तर 4 खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात आपल्याला हातखंबा संघाचे. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. नवीन टाइमआउट घेतला गेला हातखंबा संघाकडून.
पुढे ये, पुढे ये म्हणा.
बंड्या
पुन्हा एकदा रणनीती ठरवण्यासाठीचा हा वेळ. अजूनपर्यंत कोणतीही झटापट पाहिली जात नाही.
बॅट
ज्या वेळेला हा सामना अंतिम काही मिनिटांकडे जाईल तिथे मात्र इथे थर्ड रेड आहे, तिसरी चढाई आहे. या चढाईमध्ये झटापट पाहायला मिळेल. थर्ड रेड, तिसरी चढाई, पॉइंट घेणं गरजेचं. डिफेन्स मध्ये जे तीनही डिफेंडर आहेत अतिशय तगडे असे डिफेंडर, परंतु तितका चपळ आणि चतुर असा रेडर शुभम कॉर्नर मितेश कामेरकरला बाद केलं जातंय. एक महत्वाच्या ठिकाणी पॉइंट मिळवलेला आहे, कारण इथून मात्र दोन खेळाडू शिल्लक राहिले हातखंबा संघाकडे. ते जर ऑल आउट दिला गेला तर लीड मात्र अतिशय पुढे जाईल आणि त्याच दृष्टीने कामगिरी होताना दिसते, कारण आता मात्र एक खेळाडू उरलाय आणि तो एक पॉइंट देखील बहाल केला गेलाय. 3 पॉइंट ऑल आउटच्या माध्यमातून इथे 14-6 गुणफलक. वेळवण संघाकडून हे टाइम आउट घेण्यात आलंय. एकूण 14 गुण आहेत वेळवण संघाच्या खात्यामध्ये, तर हातखंबा संघाकडे आहेत 6 गुण.
14-6 मध्ये विचार जर केला जवळजवळ 8 गुणांच्या आघाडी आहे वेळवण संघाकडे. नक्कीच पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. सामन्याला सुरुवात केली जाते. गुरु देसाई चढण्यासाठी सज्ज असेल. पाहूया वेळवण संघाच्या मैदानामध्ये नक्कीच या ठिकाणी गुरु देसाई चढाईसाठी सज्ज झालाय. लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्याच्या पुन्हा खेळण्याच्या दृष्टीने तयार झालाय. शैलेश याच्यावरती अटॅक केला गेला. साहिल आहे त्या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला. कोपरा रक्षक पाहायला मिळतोय साहिल धुमाळी. आता मात्र संकेत गुरव नक्कीच यानं जे काही जय हनुमान वेळवंड संघ जो आहे याच्यावरती अवलंबून आहे. नक्कीच मोठं नाव केलं जय हनुमान वेळवंड संघाचं. सिंहाचा वाटा जो असेल संकेत गुरव याचा. पाहूया संकेत गुरव शांत संयमी खेळी करत असताना हलकं ठेवलं मैदान. बोनस गुण घेण्यात माहीर ओळखला जातो संकेत गुरव याला. पाहूया मिडाला येऊन थांबलाय. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. 6-14, 8 गुणांची आघाडी आहे. 14-6, बोनस पॉईंट दिला गेलाय. नक्कीच माहीर म्हणून ओळखला जातो संकेत गुरव याला. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल धुमाळी पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी गेलाय, गोलवरती चढाई पाहायला मिळाली आपल्याला.
संकेत आता मात्र वारंवार रेड त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतं. पहिल्या हाफ मध्ये त्याच्या माध्यमातून फार काही रेडिंग सांभाळताना पाहायला मिळालं नाही. डिफेन्स मध्येच कामगिरी आपल्या संघासाठी बजावत होता, परंतु आता मात्र वारंवार रेड त्याच्या माध्यमातून होताना दिसतायत आणि नजर आटे दुर्घटना घडे. जबरदस्त टॅकल म्हणावा लागेल. थर्ड रेड आहे, इथे तिसरी चढाई आहे. Bonus available.
कोंबले कॉम्बिनेशन टॅकल पाहायला मिळाला.
हा बघ म्हातारा बघ.
तो तिकडनं आला जम्पिंग मारून, बघितलास तू?
संकेत चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती कामगिरी करतो. सामना संपायला शेवटची 4 मिनिटं पाहायला मिळतं आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करतोय संकेत या ठिकाणी. चढाईसाठी सज्ज झालाय, पाहूया शांत संयमी खेळी करत असताना मागच्या चढाईमध्ये तो टॅकल केला गेला होता.
सावकाश, 2 मिनिटं घालव ना. टाइमपास थर्ड रेड असेल तर ठीक आहे.
नक्कीच त्या डिफेन्सनी सुंदर कामगिरी केली होती हातखंबा संघाच्या. आता मात्र संकेत ती चूक करताना पाहायला मिळत नाहीये, शांत संयमी खेळी करतोय. पुन्हा एकदा हा चढाई म्हणावा लागेल वेळवंड संघाच्या मैदानामध्ये खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी
हा इकडं इकडं इकडं.
नाही बोनस
नाही रे.
वेळवण संघाकडून कुठेतरी आता शांत खेळ पाहायला मिळेल, कारण त्या संघाकडे लीड आहे आणि या लीडचा वापर केला जाईल.
सावकाश वेळ आहे ना, कशाला घाबरायला मग.
प्रत्येक रेड मध्ये जास्तीत जास्त सेकंद खर्ची घालण्याचा प्रयत्न केला जाईल आणि झटापट पाहायला मिळेल ती हातखंबा संघाकडून,
आता गरजच नाही गडबड करायची.
पंचांना सांगेन ना मी, पंचांना सांगेन.
कारण पॉइंट्स जी जी लीड आहे ती कापण्यासाठीचा प्रयत्न केला जाईल.
आपण माझ्या कानात
शुभम शिंदे नक्कीच या सीझनचा हिरो म्हणावा लागेल.
हा बघ, मी कधीपासून ठेवलं हा बघ.
मेहनत घेतली आणि खरोखरच सामना संपायला शेवटची 3 मिनिटं.
3 मिनिटं आहेत मग, 3 मिनिटं आहेत
तर शुभम शिंदेच्या बाबतीत सांगायचं झालं तर वडिलांच्या पावलांवरती पाऊल ठेवत
बघ,
8
मैदानामध्ये दाखल झाला होता आणि
चढवला.
नाही.
खरोखरच वडिलांच्या नावाचा बोलबाला ज्यानं केला तो शुभम शिंदे पाहायला मिळाला.
गडबड करू नको बाबा, काय गडबड नाही.
गुरु देसाई असेल, पाहूया साहिलवरती अटॅक केला तर गुरु देसाई याच्याकडून साहिलला आता मात्र बाद केलं गेलं.
मारला त्याला रे, मारला.
गुरु देसाई होता, टच पॉईंट दिला गेला. आता मात्र शैलेश गुरव थर्ड रेड असेल, पाहायला मिळेल आपल्याला.
थर्ड रेड आहे.
लाईन फिरणे.
पाहूया शैलेश गुरव कोणती कामगिरी करेल, बोनस किंवा टच पॉईंट घ्यावा लागेल. जर आपण मैदानामध्ये थांबायचं असेल तर शैलेश गुरव याला बोनस किंवा टच पॉईंट घ्यावा लागेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय. थर्ड रेड आहे, मेहनत करायची शैलेश याला. आता मात्र अति घाई संक्रांती हातखंबा संघाला चुकीच्या खेळात घेऊन गेला. 1 पॉईंट मिळतोय हातखंबा संघ वेळवण संघाला. आता मात्र मितेश कामेरकर, पाहूया एक मोठा खेळाडू आहे जखमीपर्यंत हा पाहायला मिळेल आपल्याला.
आता मिनिटं आहेत रे, बोनस घेत आहे.
मितेश कामेरकर चढाईसाठी गेलाय, मोठी मेहनत करायची आहे मितेश याला वेळवण संघाच्या मैदानामध्ये.
नाही नाही.
सामना संपायला शेवटची 2 मिनिटं असतील. आता मात्र वेळवण संघाकडून टाइम आउट घेतला गेला. सेफ रेड म्हणावी लागेल मितेश कामेरकर याची.
8 गुण आहे, 2 मिनिटं राहिली असती मग 4 मिनिटं, 5 रेड होती, 5 रेडला
हो, पण ते 5 रेड मध्ये 2-2 पॉईंट दिले मग झालं.
नाही होत रे, एवढं नाही होत.
आता फक्त टाइमपास टाइमपास.
1 पॉईंट द्यायचा, बोनस द्यायचा.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. खरोखरच या ठिकाणी ही स्पर्धा टाइम आउट ओव्हर झाले.
चल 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 चल.
वेळवण संघ याची नोंद घ्या. संकेत गुरव चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया शांत संयमी खेळी करत असताना शांत संयमी चढाई केली संकेत यानं.
17-8 असं गुणफलक आहे. तर 9 गुणांची आघाडी, जितके गुण आहेत हातखंबा संघाकडे त्यापेक्षा एक गुण अधिक अशी आघाडी आहे.
संकेत टाकायला लागतील सगळ्या. हा, संकेत टाकायला लागतील.
म्हणजे 8 गुण आहेत हातखंबा संघाकडे, तर वेळवण संघाकडे 9 गुणांची आघाडी आहे.
शुभम रे, शुभम कसं
आणि इथून पुढे ती आघाडी कापणं निश्चितच कठीण असणार आहे हातखंबा संघासाठी.
पुन्हा एकदा गुरु देसाई खोलवर चढाई करावी लागेल, कारण जवळजवळ 9 गुणांची आघाडी आहे वेळवण संघाकडे. आता मात्र वेळवण संघ कोणती कामगिरी करणार?
अरे त्याला झाला झाला
पुन्हा एकदा साहिल धुमाळी पाहायला मिळाला, आता चूक पाहायला मिळाली. जसे क्रमांक 11 1 पॉईंट दिला गेला हातखंबा संघाला.
बसला
संकेत गुरव शांत संयमी खेळ करत असताना आपल्याला सामना संपायला शेवटचे मिनिट असेल.
2 मिनिटं असते. 2 मिनिटं ना, एक मिनिट मग काय जाते.
आता मात्र लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा मिडलला येऊन थांबला संकेत गुरव.
तुम्ही आता ह्यांना टाकले ना, अजून ह्यांची एक होईल, त्यांची एक होईल, झाला संपला विषय.
पूर्णपणे संपूर्ण संघाची जबाबदारी स्वीकारली संकेत गुरव यांना. शांत संयमी खेळ करतोय, कारण त्याला पूर्णपणे माहिती आहे अगोदरचे सामने जे आहेत, तर मागच्या 2 वर्षाचा विचार जर केला जय हनुमान वेळवण संघाचा, तर जवळजवळ 20 मिनिटाचा गेम 17 मिनिटांपर्यंत कुठेतरी चांगला खेळ करायचा, तर थोडासा शेवटच्या 2-3 मिनिटांमध्ये गेम बिघडायचा.
हा
हा वेळवण संघ आता मात्र ती चूक करताना पाहायला मिळत नाही. शांत संयमी खेळी केली जाते. आता मात्र गुरु देसाई अहो या कोणती कामगिरी करतोय, लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर थोडंसं हताश निराश, कारण गुरुला सुद्धा माहिती आहे की जवळजवळ 8 गुणांची आघाडी आहे वेळवण संघाकडे.
संपलाय संपलाय.
आणि या ठिकाणी हात मिळवणी केली गेली. या पर्वाचा विजेता ठरला जय हनुमान वेळवण संघ. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा हाही संघ उपविजयी ठरलाय, त्यांचंही मनापासून हार्दिक आभार.
निश्चितच जय हनुमान मित्रमंडळ झरेवाडी आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेचा फायनल सामना या ठिकाणी पार पडलाय. जय हनुमान वेळवंड संघ या ठिकाणी या वर्षीचा विजेता संघ ठरतोय. जय हनुमान ट्रॉफीचा मानकरी ठरतोय जय हनुमान वेळवंड संघ. आणि इथे उपविजेते पदावरती समाधान मानावं लागते ते वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा संघाला. चांगला खेळ पाहायला मिळाला दोन्ही संघांकडून निम्मा
ओ Sham shitap, अरे खरंच शेठ तुला नाही उतरवलं मी आज
ते नमनाला गेला होतास की तू?
सामन्यापर्यंत,
जाऊन आलो.
अरे बघतोय, लाईव्ह नाही, लाईव्ह नाही.
परंतु अंतिम सामन्यामध्ये मात्र जय हनुमान वेळवंड संघाला इथे विजेते पदावरती नाव करता आलं तर उपविजेते पदावरती समाधान मानावं लागते वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा संघाला.
फोन करणार होतो पण तू
दोन्ही संघांना खूप खूप अभिनंदन. लगेच.